माझी शाळा.
तर मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? Rc तेवीस Marathi Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग म्हणजे माझी शाळा ही वेब सिरीज पॅकअप झालेली आहे, तर बघू शकता तुम्ही. तर चला तर मग आता ब्लॉगला स्टार्ट करू.
मला खूप भारी वाटतंय. माझा बर्थडे पण पॅकअप पार्टीच्या दिवशी सेलिब्रेट झाला. एप्रिल महिना जून मध्ये आणला आणि मला खूप भारी वाटतं.
नववीची आहे, ही पण नववीची आहे.
काय पॅकअप म्हणजे फर्स्ट शेड्यूल पॅकअप झालं, अजून
बाकी आहे.
बहुत कुछ बाकी है.
प्रसन्न दादा.
येस.
काय वाटतं?
आता फर्स्ट शेड्यूलचं पॅकअप झालेलं आहे, तर अ, पुढचं शेड्यूल लवकरच चालू होतं आणि लवकरच येते माझी शाळा. Yes, first season, first season season कुठं आपण?
सीझन कुठं आपला?
आपलं नाही, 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 मला काय म्हणायचं, इथं डिरेक्टर सर बसले, तिथं मॅम आहेत, हे डीओपी आहेत.
फर्स्ट शेड्यूल फक्त.
हा? नाही, नाही, मा- अरे बाबा.
मला कसला ढकलतोय माहितीये का? मला कसला ढकलतोय?
इथं चेष्टा नाहीये चाललेली. ते डीओपी त्यांना घेतलं नाही का पाहिजे पुढं? हा?
मला म्हणतो इथे एस डी
आता मी खुर्चीवरती बसला, तिथे असं कंट्रोल करायचं मी हा? हा पॅकअपचा प्रँक होता मला. हा, काही? चला या आता, या.
पॅकअप केक आणि या केक वरती टीम आहे, तो फोटो काढलेला आहे संकेत, तो संकेत नाहीये फोटोमध्ये. आणि इथे आहे बाकीची टीम.
माझी शाळा.
आणि इथे आमचा पॅकअप पार्टीचा सगळा विषय चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आज डेकोरेशन केलेलं आहे सूरजने.
मंगलम स्टुडिओ प्रमोशन केलंय, लक्षात ठेव मला चेहरा.
बाकी, अं, तुम्हाला जी टीम दिसतीये त्याच्यामध्ये.
First schedule. तर आता अ, पहिल्या शेड्यूलचं पॅकअप झालेलं आहे. तर आता लवकरच पोस्टर्स येतील, कुणाचे अ, काय काय रोल असणार आहे तुम्हाला कळतील आणि एपिसोड किती असणार आहे ते पण कळेल, सगळ्याच गोष्टी कळतील. आणि शाळेची सुरुवातच एवढी भारी झाली आहे की आमचा सामी सामीचा रीलच दहा मिलियनला गेलेला आहे. अरे बाबा, मोनूचा पण रील मिलियनला गेलेला आहे आणि प्रसन्नचा सुद्धा. की अ, नाही, केक मला चारू नका, माझा वाढदिवस नाहीये.
माझा
तर त्याच्यामुळे आता आपण काय करूयात, हे जे शूटिंगचे तेरा दिवस झाले तर त्या तेरा दिवसामध्ये सगळ्यांना कसं वाटलं, कुणाला काय एकदम मस्त पैकी कसं फील झालं, आपण हे ऐकूयात. एक एक जण इथे येईल. आणि लाईट कुणी घालवली रे?
कोणी लाईट घालवली?
तर अ, ते मस्तपैकी ऐकूयात, कारण तेरा दिवसाचं शूट खूप मस्त झालेलं आहे. सगळ्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आमचे director Ashish sir, cameraman Sanket Dhawadaskar sir आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका मोनू, प्रसन्न, श्रद्धा आणि आमचे सेवन प्लस अकॅडमीचे सगळे स्टुडंट्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. आणि आम्ही होतो पहिल्यांदा रॉयल इन हॉटेलला आणि नंतर सह्याद्री प्राईड हॉटेलला. सो आता या सगळ्यांमध्ये कुणाला किती मेमरीज साठवता आल्या किंवा अ, कुणाला किती सगळ्या गोष्टी एकदम भारी भारी करता आल्या, अ, कुणाला काय शिकायला भेटलं, तर हे सगळं तुम्हाला आता ऐकायला भेटणार आहे. सो एकेकाने पुढे यायचं आणि छानपैकी सगळं शेअर करायचं. ओके. आणि याच्यानंतर आमची जेवणाची पार्टी होणार आहे. कोण आहे रे?
यस. ए
अहो, मगाशी तुम्ही पाय दिला.
माझा कार्ड साडी आणला.
तिला आवाज
अरे गवतात जावा ना त्याला गवतात.
मॅम
अरे श्रद्धाला घे.
सर.
गाणं लय चालू आहे. ये तो देवर है. आई.